ए दादा, ए मेरे को पीछे से मारने की जरा मोबाईल.
देर हो जाएंगे.
नहीं. ए दादा, ए मेरे को पीछे से मारने की जरा मोबाईल.
देर हो जाएंगे.
सांगाल, आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे आणि तुम्ही स्वतः छत्रपती संभाजीनगरामध्ये हा उत्सव साजरा करताय.
भारत देशामध्ये 500 वर्षापासून प्रत्येक व्यक्तीची स्वप्न होतं की अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांचं मंदिर व्हावं आणि कित्येक लोकांनी कारसेवेच्या माध्यमातून आपले आहुती दिली आणि राम मंदिर होण्याकरता प्रयत्न केले. आज 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रजींचं आगमन झालं, स्थापना झाली. देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी 2014मध्ये ज्यावेळेस पंतप्रधानांची शपथ घेतली होती त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की जे काय अडथळे या अयोध्येतील राम मंदिरात असतील ते आम्ही दूर करायचा प्रयत्न करू आणि त्यांनी खरोखरच त्याचा सगळा पाठपुरावा करून आज आमच्या सगळ्यांचं स्वप्न, या भारत देशातील प्रत्येक नागरिकाचं स्वप्न जे अयोध्यामध्ये मंदिर व्हावं प्रभू रामचंद्रजींचं, ते आज त्यांनी पूर्ण केलेलं आहे. मी सर्व जनतेच्या वतीने माननीय देशाचे लाडके प्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांचे खूप खूप आभार मानतो आणि सर्व जनतेला आवाहन करतो की आज आपण एक दिवाळी, एक वेगळा आनंद आपल्या सगळ्यांना झालेला आहे, त्याच्यामुळे हा उत्सव आपण सगळ्यांनी आनंद उत्सव दिवाळीच्या पद्धतीने साजरा करावा ही सगळ्यांना त्यांनी जय श्रीराम.
दीपा, तू इधर से आ जा.
दीपा.
हे जे आहे, आपण याच्या पहिले 150 किलोचा लाडू बनवलेला आहे. माझी मुलगी आहे हर्षिता, तर तिच्या आपण डोक्यात आलं की भाऊ आपण काही मोठं करू शकतो का? आपण समजा अयोध्येमध्ये जे उत्साह चालू आहे त्याच्यात आपण मोठं काहीतरी करू, तर 500 किलोचा लाडू आपण तयार केलेला आहे त्याच्यासाठी.
काय काय मटेरियल ते बनवण्यासाठी तुम्हाला लागलं?
त्याच्यामध्ये आपण गाईचं तूप 150 किलो, 150 किलो चना बेसन आणि 2.5-3 क्विंटल साखर लागली आणि 25 किलो ड्रायफ्रूट लागले त्याला.
किती लोकांनी हे काम केलं?
जवळपास 15-20 लोकांनी काम केलेले.
किती दिवस लागले?
5-6 दिवस लागले.
कसा आनंद होतो?
आनंद भरपूर आहे आणि उत्साह पण भरपूर आहे. आमचे मित्र गादगे साहेब आणि आमचे मित्र वीरकर साहेब यांनी लई प्रोत्साहन दिलं आम्हाला आणि त्याच्यामुळं उत्साह म्हणजे आणखी वाढला त्याच्यामध्ये. टोटल 550-600 किलो लाडू झाले. प्रकाश तवर.
बोलो जय. आपण एवढं मोठं काही बनवायला पाहिजे, कुठून सुचलं हे सगळं?
अयोध्या नगरी के राम मंदिर की प्राण प्रतिष्ठा हुई तो संभाजीनगर में सबसे बड़ा लड्डू बनाना चाहिए, ऐसे मेरे दिमाग में आया, तो मैंने पापा को बोला ऐसे बनाते थे.
कहाँ से सोच आई है कि ये करना चाहिए, लड्डू ये बनाना चाहिए?
राम जी आने की खुशी. हर्षिता तवर.